लय बरं वाटलं सुरुवातीला गाडी घ्यायला, लय बरं वाटलं सुरुवातीला गाडी घ्यायला. हप्ता बांधाय सुरू झाला की लागला प्यायला, हप्ता बांधाय सुरू झाला की लागला प्यायला. नको नको म्हणलं तर यानं गाडी ही घेतला, होताती पैसा सगळा पेट्रोल मधीच घातला. फायनान्सवाले घरी आले गाडी न्यायाला, फायनान्सवाले घरी आले गाडी न्यायाला. हप्ता बांधाय सुरू झाला की लागला प्यायला, हप्ता बांधाय सुरू झाला की लागला प्याया. आता करू मी करू तर काय, आता करू मी करू तर काय, बायको माझी काम करत नाय. शेजारणीन भरले हिच कान, रोजच डोसक्याला देते अहो तान. हिला उचलून आपटू का काय, हिला उचलून आपटू का काय, बायको माझी काम करत नाय. धुमधडाका झाला बाई रात्री घरात, धुमधडाका झाला बाई रात्री घरात. दारू पिऊन बेवडा पडला दुसऱ्याच दारात, दारू पिऊन बेवडा पडला दुसऱ्याच दारात.